नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अरविंद मासुरकर नामधारी सीड्सतर्फे सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत करतो. आज आपण नलफडी, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर येथील युवा तडफदार शेतकरी श्री अमोलभाऊ धोटे यांच्या शेतामध्ये नामधारी नवीन व्हेरायटी पंचवीस एकोणपन्नास या व्हेरायटीबद्दल सविस्तर माहिती अमोलभाऊ धोटे यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार अमोलभाऊ, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. अमोल धोटे, राहणार नलफडी, तालुका राजुरा.
चालू तुमचा mobile number.
Nine seven six five six two five eight six two.
आज एकोणवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तुमच्या शेतामध्ये आम्ही मिरचीचा प्लॉट बघत आहोत. तर तुम्ही नामधारी कंपनीची कुठली व्हेरायटी लावली आहे?
नामधारीची पंचवीस एकोणपन्नास,
पंचवीस एकोणपन्नास. हिचा शॅम्पल नंबर काय आहे? सत्तावीस पंचेचाळीस.
स सत्तावीस पंचेचाळीस.
कधी लागवड केली तुम्ही या व्हेरायटीची?
अठ्ठावीस ऑगस्ट.
अठ्ठावीस ऑगस्टला. आज आहे एकोणवीस जानेवारी. किती तोडे झाले हिरवीचे आणि लालचे?
लालचा एक झाला, हिरवीचा हिरवीचा पण एक झाला, लालचा एक.
हिरवीचा एक झाला आणि लालचा एक झाला. कशी वाटली मिरची तुम्हाला तोडायला?
सोपी.
तोडायला सोपी, फांद्या वगैरे तुटतात
नाही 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 बिलकुल नाही,
आणि रोगप्रतिकारक शक्ती एकदम सुंदर.
एकदम सुंदर.
हे यावर्षी व्हायरसचं एवढं प्रेशरचं वर्ष आहे, या वर्षात काय मत आहे तुमचं या व्हेरायटीबद्दल?
नाही, नाम नामधारी फार कमी बाकी इतर वेट व्हेरायटीच्या तुलनेमध्ये.
काय काय कमी आहे नामधारी व्हेरायटीवर इतर व्हेरायटीच्या तुलनेमध्ये?
व्हायरस, रोगप्रतिकारक शक्ती, बाकी थ्रिप्स सर्व स्ट्रॉंग आहे.
ह्या सगळ्या गोष्टी स्ट्रॉंग आहे नामधारी बाकी व्हेरायटीच्या तुलनेमध्ये.
हो हो
आज नामधारीच्या व्हेरायटीवर व्हायरस कमी आला आहे.
हो.
तर हे तुमच्या शेतामध्ये नामधारी कंपनीच्या आज किती व्हेरायट्या लागल्या आहेत सांगा ना शेतकरी बांधवांना.
दोनशे तीस आहे, पंचवीस बहात्तर आहे, अठ्ठावीस नंबर आहे आणि हे पंचवीस एकोणपन्नास आहे.
आणि हे ह्या चार व्हेरायट्या आहे.
चार व्हेरायटी
चारही व्हेरायट्या कशा आहेत तुमच्या शेतातल्या?
एकदम बेस्ट.
एकदम बेस्ट आहे. आणि हे तुमच्याकडे डेमो दिली होती सत्तावीस पंचेचाळीस म्हणजे पंचवीस एकोणपन्नास.
एकोणपन्नास.
तर हे व्हेरायटी काय म्हणजे शेतकऱ्यांनी पुढच्या वर्षी लावायला पाहिजे की नाही, काय मत आहे तुमचं?
नाही, नक्की लावायला पाहिजे.
नक्की लावायला पाहिजे. रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे, उत्पन्न चांगलं आहे, तोडायला सोपी आहे, हिरवी आणि लाल दोघालाही चालते.
हो हो.
तुमच्या शेतात अमोल भाऊ माल दाखवा ना थोडासा. बघा शेतकरी बंधूंनो, अमोल भाऊच्या शेतामध्ये असे जे झाडं आहेत मालांनी असे खाली लोटून गेलेले आहेत. मग तुम्ही कुठलंही झाड घ्या, परत तेच वाक्य, आणि कुठलीही व्हेरायटी घ्या नामधारीची, पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. हे बघा असे हे झाडं आहेत, असे मालांनी भरून गेले आहेत. हे बाजूचं झाड घ्या अमोल भाऊ, बघा असे माला अशा वजनामुळे झाडं असे अक्षरशः खाली लोटले आहेत शेतकरी बंधूंनो. ही नामधारीची नवीन व्हेरायटी आहे पंचवीस एकोणपन्नास. तिचा ट्रायल नंबर आहे सत्तावीस पंचेचाळीस. भास्कर भाऊ तुम्ही पण दाखवा ना दुसऱ्या लाईनमध्ये, कारण शेतकरी बांधव म्हणतील का एकाच लाईनीतले सिलेक्टेड झाडं दाखवले आहे.
महादेव.
महादेव भाऊ सॉरी. बघा शेतकरी बंधूंनो, पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. आता मी तुम्हाला बाजूच्या लाईनमध्ये परत दाखवतो. दादा बाजूच्या लाईनमध्ये पण तुम्ही दाखवा. बघा शेतकरी बंधूंनो, मी आता दुसऱ्या लाईनीमध्ये आलेलो आहे. कुठल्याही लाईनीमध्ये जा तुम्ही, असे झाडं असे बघा, असे पूर्ण असे मालानी असे खाली झोपून गेलेले आहेत बघा. हाय झाड दाखवा व्यवस्थित पूर्ण खाली. तुमचं नाव काय दादा?
सूरज उरकुडे.
सूरज भाऊ उरकुडे. अमोल भाऊच्या शेतामध्ये मिरच्या दाखवताना बघा, नवीन वाण नामधारीचं. कुठल्याही लाईनीत बघा मग शेतकरी बंधूंनो, बघा अमोल भाऊ धोटे यांच्या शेतामध्ये नामधारी मिरची पंचवीस एकोणपन्नास. बघा असे पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. नामधारीची कुठली जात घ्या. बघा बघा असे झाडं असे खाली झोपून गेलेले आहेत. बस, धन्यवाद अमोल भाऊ. परत एकदा शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता, ही ही व्हेरायटी नक्की लावा.
नक्की लावा, नक्की लावा.
धन्यवाद.
धन्यवाद.
नवीन मान नामधारीचा पंचवीस एकोणपन्नास ह्या व्हेरायटी आपण बघत आहोत. बघा शेतकरी बंधूंनो, कसा असा लटलट माल लागलेला आहे. झाडं असे मालाने खाली असे लोटलेले आहेत अक्षरशः. अमोल भाऊ, तुमच्या शेतातल्या मिरच्या दाखवा ना शेतकरी बांधवांना. बघा शेतकरी बंधूंनो, मिरच्याच मिरच्या. अमोल भाऊच्या शेतामध्ये पंचवीस एकोणपन्नास. कुठलंही झाड घ्या, असं मालांनी भरलेलं आहे. महादेव भाऊ तुम्ही झाडं दाखवा. इकडे बघा, बघा बघा खालून व्यवस्थित उचला महादेव भाऊ त्यांना. बघा पंचवीस एकोणपन्नास. अमोल भाऊ धोटे नलफडी यांच्या शेतामध्ये अप्रतिम असा माल लागलेला आहे. कुठलीही लाईन घ्याल, असं सिलेक्टेड झाडं नाही आहे. मी आता अजून दुसऱ्या लाईनमध्ये दाखवतो. सर भाऊ तुम्ही झाडं दाखवा.
बघा, असे मालांनी असे झाडं लोटून गेलेले आहेत. हे झाड घ्या समोरचं, बघा बघा फुलं सोडा अमोल भाऊ त्याला हळूहळू. बघा शेतकरी बंधूंना, पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. अमोल भाऊ धोटे यांच्या शेतामध्ये पंचवीस एकोणपन्नास. बघा शेतकरी बंधूंनो, अमोल भाऊ धोटे यांच्या शेतामध्ये वाढवण्याकरता टाकलेली सत्तावीस पंचेचाळीस म्हणजेच पंचवीस एकोणपन्नास मिरची. लालचा रंगसुद्धा अप्रतिम. आता ही एक ते आठ दहा दिवसामध्ये चांगली वाढून तयार होऊन जाईल लाल. बघा, अप्रतिम अशी लाल मिरची अमोल भाऊ धोटे निखिल यांच्या शेतामध्ये सुकायला टाकलेली पंचवीस एकोणपन्नास. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अरविंद मासुरकर नामधारी परिवारातर्फे सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत करीतो. आज आपण चंद्रपूर जिल्हा राजुरा तालुक्यातील युवा तडफदार शेतकरी श्री अमोलभाऊ धोटे यांच्या शेतामध्ये नामधारी व्हेरायटी स पंचवीस एकोणपन्नास या प्ला व्हेरायटीबद्दल माहिती आपण अमोल भाऊकडून जाणून घेऊया. दादा नमस्कार, तुमचा परिचय द्या,
नमस्कार. अमोल धोटे, राहणार नलफडी, तालुका राजुरा.
तुमचा mobile number,
Nine seven six five six two five eight six two.
तुम्ही नामधारी कंपनीची कुठली व्हेरायटी लावली आहे?
पंचवीस एकोणपन्नास.
पंचवीस एकोण. हिचा शॅम्पल नंबर काय होता? सत्तावीस पंचेचाळीस.
सत सत्तावीस पंचेचाळीस.
कधी लागवड केली तुम्ही या व्हेरायटीची?
स अठ्ठावीस ऑगस्ट.
अठ्ठावीस ऑगस्टला. आज तारीख आहे एकोणवीस जानेवारी दोन हजार चोवीस. तर आजपर्यंत तुमचे लाल मिरचीचे आणि हिरवीचे किती तोडे झाले आहेत?
हिरवीचा एक झाला आहे, लालचा एक झाला आहे.
एक झालेला आहे. तरी तुमच्या शेतामध्ये किती माल असेल आज झाडावर? एका झाडावर
दोन अडीच किलो आहे.
दोन अडीच किलो माल आहे. अंदाजे मिरच्या किती असतील एका झाडाला?
पाचशेच्या वर आहे.
पाचशेच्या वर मिरच्या आहेत एका झाडाला. या झाडाची रोगप्रतिकारक शक्ती कशी आहे?
एकदम सुंदर,
एकदम सुंदर आहे. ब्लॅक थ्रिप्स कसा आहे?
फार कमी, बाकी व्हेरायटीच्या तुलनेत नामधारीला फार कमी.
फार कमी आहे, फार कमी. आणि रोगप्रतिकारक शक्ती एकदम सुंदर.
सुंदर, एकदम सुंदर.
हे एवढं व्हायरसचं वर्ष आहे, या व्हायरसच्या वर्षामध्ये तुमच्या शेतामध्ये एवढा सुंदर आहे, तर काय मत आहे तुमचं?
नाही, माझ्या शेतामध्ये बाकी सर्व इतर पण व्हेरायटी आहे, बाकी पहा मग ही पहा,
हां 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 ओके. पण हे कसे वाटत आहे जनरली तुमच्या ह्याच्यामध्ये?
एकदम बेस्ट.
एकदम बेस्ट. तर तुमच्या शेतातला माल दाखवा शेतकरी बांधवांना. बघा शेतकरी बंधूंना, असे झाडं जे आहेत असे मालांनी खाली असे लोटलेले आहेत अक्षरशः.
बघा, कुठलंही झाड घ्या, पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. हे बघा, मागे या ना परत. भास्कर भाऊ नमस्कार.
माझे.
तुम महादेव सॉरी, तुम्ही अमोल भाऊच्या शेतामध्ये ही व्हेरायटी बघत आहे पंचवीस एकोणपन्नास. कशी वाटली तुम्हाला ही व्हेरायटी?
सुंदर व्हेरायटी आहे.
सुंदर व्हेरायटी आहे. तुमचं काय मत पडलं, पुढच्या वर्षी लावायचा विषय झाला?
पुढच्या वर्षी माझे दोन एकर लावायचा विचार आहे.
दोन एकर लावायचा हा विचार आहे. माल दाखवा भाऊ शेतामध्ये,
माल कोणत्याही झाडाला पकडले तरी मालच माल आहे.
पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या.
पाणी कमी, मिरचीच मिरची आहे.
हे बघा, कुठलीही फांदी घ्या, हे बघा. बघा शेतकरी बंधूंनो, अक्षरशः हे जे झाडं आहेत हे असे मालाने असे खाली लोटून गेलेले आहेत. बघा बघा, म्हणजे झाडाला माल सहन होत नाही आहे आणि अशाही परिस्थितीत एक तोडा झालेला आहे, हिरवीचा आणि एक लालचा. भाऊ नमस्कार, तुमचा परिचय द्या.
माझं नाव सूरज तुकाराम उरकुडे, हलपडी.
अं, मुक्काम नलफडी. तुम्ही अमोल भाऊच्या शेतामध्ये कुठली व्हरायटी बघत आहे?
ही आहे पंचवीस एकोणपन्नास.
कशी वाटली तुम्हाला ही व्हरायटी?
खूप छान व्हेरायटी.
खूप छान व्हरायटी. पुढच्या वर्षी लावायचं नियोजन राहील तर कसं राहील तुमचं?
हो, दोन तीन एकर तर नक्की.
दोन तीन एकर तुमचं लावायचं नियोजन आहे. थोडं माल दाखवा ना शेतकरी बांधवांना. बघा, कुठलंही झाड घ्या, पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. बघा, हे पण तुमच्या बाजूचं झाड दाखवा शेतकरी बांधवांना. बघा शेतकरी बंधूंना, पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. धन्यवाद.